चांदवड तालुक्यात बिबट्याचा वाढता वावर, शेतकऱ्यांवर हल्ला, नागरिकांमध्ये भीती, प्रशासनाकडून तातडीच्या उपाययोजनांची मागणी. चांदवड तालुक्यातील रायपूर, निंबाळे, राहूड, कातरवाडी, वाकी, पिंपळद, तळेगाव रुई परिसरात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतीच भडाणे शिवारात घडलेली हृदयद्रावक घटना संपूर्ण तालुक्याला हादरून गेली आहे. 3 दिवसापूर्वी एका शेतकऱ्यावर बिबट्याने अचानक पाठीमागून हल्ला केला. दुर्दैवाने त्यात त्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. त्यानंतर राहुड येथे 60 वर्षीय वृद्ध महिलेला बिबट्याने घरातून ओढून नेत असताना मुलांच्या आरडाओरडामुळे आणि विटा फेकून प्रतिकार केल्यामुळे बिबट्या पळून गेला. या घटनांमुळे परिसरात बिबट्याची दहशत वाढली आहे. नागरिक मानसिकदृष्ट्या अस्थिर झाले आहेत. वन विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार परिसरात सध्या 6 ते 7 बिबट्या फिरत आहेत. बिबट्यांच्या सततच्या वावरामुळे जनजीवन धोक्यात. गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांच्या संख्येत वाढ होत आहे. डोंगर, शिवार व वस्ती भागांमध्ये बिबट्यांचे दर्शन आता रोजच झाले आहे. अनेक पाळीव कुत्र्यांचे मृतदेह आढळले आहेत. गोठ्यामधील जनावरे उचलून नेण्याच्या घटना वाढल्या आहेत. शेतकऱ्यांचे रात्री शेतात जाणे बंद झाले असून अनेक कामे थांबली आहेत. पालक आपल्या मुलांना शाळा किंवा कॉलेजला एकटे पाठवण्यास घाबरत आहेत. आत्ताच्या घटना. बिबट्यांचा वाढता प्रभाव. दिनांक 9 जून रोजी 8:30 वाजता नांदूर टेक वरबाडे रस्त्यावर बिबट्या आढळला. निंबाळे शिवारातील घुमरे वस्ती येथे एकाच वेळी 2 बिबट्यांचे दर्शन झाले. वाकी येथे एका वासराला बिबट्याने पकडल्याची नोंद झाली आहे. नागरिकांची प्रशासनाकडे मागणी, तातडीच्या उपाययोजना राबवाव्यात, सापळे लावावेत, संवेदनशील भागांमध्ये पिंजरे लावून बिबट्यांना जेरबंद करणे आवश्यक आहे. संयुक्त गस्त पथकाची स्थापना करावी. वन विभाग आणि पोलिसांनी रात्रीच्या वेळी संयुक्त गस्त घालून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करावा. CCTV व थर्मल कॅमेरे बसवावेत. बिबट्यांच्या हालचाली लक्षात घेण्यासाठी जंगल सीमा व शिवार भागात थर्मल व नाईट व्हिजन कॅमेरे लावावेत.
शिक्षण संस्थांमध्ये सुरक्षेचे नियोजन करावं. गावातील स्वयंसेवकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे शाळेत पोहोचवतील याची व्यवस्था करावी. हल्लाग्रस्त कुटुंबांना नुकसान भरपाई द्यावी. मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबास शासनाकडून 10 लाख रुपये तात्काळ मदत करावी. जनजागृतीसाठी सभा घ्याव्यात. वन विभागाने गावात जाऊन नागरिकांना बिबट्याच्या हालचाली व सुरक्षाविषयक उपाययोजना याबाबत माहिती द्यावी. शेतकऱ्यांचा इशारा, अन्यथा आंदोलन अटळ. शासनाने वरील उपाययोजना तात्काळ राबवल्या नाही तर शेतकरी संघटना व ग्रामस्थ मोठ्या स्वरूपात रस्त्यावर उतरतील, असा इशारा देण्यात आला. आम्हाला प्रशासनाच्या उदासीनतेमुळे जीव गमवावा लागत आहे. आता आम्ही शांत बसणार नाही, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.